मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, 3 दिवसापूर्वी म्हणजे बुधवार दिनांक 23 रोजी बुलढाणा जिल्ह्यामधील घाटाखालील एका मतदारसंघामध्ये स्थानिक आमदार यांनी अधिकाऱ्यांची एक भली मोठी बैठक घेतली. अर्थात ते आमदार दुसरे तिसरे कोणी नसून जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे. आपल्या जळगाव जामोद शहरामधील एका सांस्कृतिक सभागृहामध्ये त्यांनी ही भली मोठी बैठक आयोजित केली. बैठकीला मतदारसंघातील जळगाव जामोद, संग्रामपूर, शेगाव या तिन्ही तालुक्यातील कार्यान्वयन यंत्रणांचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांची भली मोठी उपस्थिती या सभेला होती, बैठकीला होती. आणि असं वाटलं होतं की या बैठकीमध्ये निश्चितच आमदार संजय कुटे हे अधिकाऱ्यांना दम देतील, कामाबद्दल मार्गदर्शन करतील आणि त्यांच्याकडून भली मोठी अपेक्षा करतील. मंडळी, कार्यक्रम सुरू झाला आणि कार्यक्रमामध्ये आमदारांनी माईक हाती घेऊन अधिकाऱ्यांबद्दल विचारपूस आणि ज्या कोण्या योजनेबाबतीत ज्या कोण्या अधिकाऱ्याला माहिती आहे आपापल्या डिपार्टमेंटल न्यूज जी काही आहे ती सांगण्यासाठी म्हणून त्यांना पाचारण केलं. आणि यामध्ये पहिल्यांदा खऱ्या अर्थानं जलसंवर्धनावर विशेष भर दिला गेला आणि जलसंवर्धनाची कामं किंवा कृषी विभागाची जी कामं आहेत सोबतच पांदन रस्ते यावर सुद्धा भर दिला गेला. आणि हे सर्व सांगत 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 अधिकाऱ्यांनी या बैठकीमध्ये बराचसा वेळ हा आमदारांचं भाषण ऐकून घेण्यातच घेतला. आणि खऱ्या अर्थानं ही सभा आमदारांचा उपदेश सांगण्यासाठीच म्हणून होती की काय असंही वाटायला किंवा असं वाटलं तर ती वावगं नाही. खरं म्हणजे अधिकाऱ्यांची बैठक आणि तेही मतदारसंघातल्या सामान्यपणे अशा पद्धतीची बैठक माझ्या तरी पाहण्यात गेल्या कित्येक वर्षापासून पहिल्यांदा जळगाव जामोद मतदारसंघाच्या आमदारांनी घेतलेली दिसते. अर्थात अशा स्वरूपाच्या ज्या बैठकी आहेत त्या सामान्यपणे पालकमंत्री किंवा एखादे मंत्री किंवा राज्यमंत्री अशा स्वरूपाची व्यक्तीच अशा स्वरूपाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकी आयोजन करतात आणि त्यामध्ये त्यांना मार्गदर्शन आणि जे काय चालू आहे, घडामोडी काय आहेत, निधीचा विनियोग बरोबर होते आहे की नाही, कामे बरोबर होत आहेत की नाही, कामामध्ये गतिमानता आहे की नाही याचा आढावा या बैठकांमध्ये घेतल्या जाते.
परंतु ही बैठक खऱ्या अर्थानं मतदारसंघाच्या आमदारांनी घेतल्याबरोबर निश्चितच ज्या कोण्या मतदारसंघातील अधिकारी आपले आहेत ते त्या सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. तरीही बरेच अधिकारी कर्मचारी प्रामुख्यानं या बैठकीला गैरहजर होती, त्यामुळे आमदारांचा संताप त्यावेळेस वाढला होता. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ही पहिली बैठक आज रोजी आढावा बैठक आहे आणि यानंतर महिनाभरात दुसरी बैठक आपण घेणार आणि त्या बैठकीमध्ये ज्या ज्या अधिकाऱ्याकडे ज्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या त्या जबाबदारीचं पालन त्या अधिकाऱ्यांनी किती पद्धतीनं केलं, कसं केलं आणि त्याची फलश्रुती आज रोजी काय, असा दुसरा एक आढावा बैठकीचा दिवस त्या दिवशी त्या बैठकीमध्ये ठरवलेला आहे. मंडळी, खऱ्या अर्थानं मतदारसंघातील अधिकाऱ्यांची बैठक आमदारांनी घेतली हे एक स्तुत्य काम आहे. पण आम्ही बऱ्याच वेळा अपेक्षा करतो आमदारांकडून की त्यांनी अशी बैठक घेतल्यापेक्षा किंवा या बैठकी सारखीच एखादी बैठक हेच एवढेच अधिकारी एखाद्या जनता दरबाराला हजर जर केले तर की जनता, अधिकारी, कर्मचारी आणि लोकप्रतिनिधी या 3-4 यंत्रणेचा समन्वय त्या ठिकाणी येतो आणि त्या ठिकाणी कोणता अधिकारी काम करत नाही याच्या बाबतीत काय तक्रारी आहेत, कोणतं डिपार्टमेंट कामात कुचराई करते, कोणता अधिकारी कामात करते, कोणता वरिष्ठ अधिकारी कामात कुचराई करते किंवा कुठं कुठं काय काय घडते, कोणते अधिकारी किती कामचोर आहेत याची जर शहानिशा व्हायची असेल तर ती खऱ्या अर्थानं जनता दरबारात होते. पण जनता दरबार हा गेल्या कित्येक वर्षापासून आमदारांनी आपापल्या मतदारसंघात घेणं टाळलेलंच आहे. मी तर असं म्हणेल की आमदारांनी अलीकडे आपल्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी यांना एक प्रकारे खुश ठेवण्याचाच प्रयत्न सुरू केलेला आहे. मग तो कसाही अधिकारी असो, तो ड्युटी करत असो नसो, काम करत असो नसो, त्याच्याप्रती लोकांमध्ये तीव्र असंतोष असो, बातम्या विविध वृत्तपत्र त्याच्याप्रती येत असो, त्या डिपार्टमेंटलबद्दल बातम्या येत असो, तरी त्यावर कुठलीही साधक बाधक चर्चा किंवा त्यावर विचार न करता तशा अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचंच काम सातत्यानं काही वर्षापासून ठिकठिकाणी मतदारसंघामध्ये होताना दिसते. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या सोबत घेतलेली बैठक माझ्या मते अधिकाऱ्यांचं फक्त कोडकौतुक आणि अधिकाऱ्याकडून आपलं कोडकौतुक, आपल्या कामाचं कोडकौतुक हे करून घेतल्यापेक्षा जर हीच बैठक जनता दरबाराच्या रूपाने जर घेतली असती तर निश्चितच आमदार महोदयांना आपल्या मतदारसंघातील कुठला अधिकारी, कुठलं खातं, कुठला कर्मचारी हा कुठं किती कामचोर आहे, कामचुकार आहे, नालायक आहे हे दिसून आलं असतं. परंतु तसं करण्याऐवजी आमदारांनी अधिकाऱ्यांची बैठक घ्यायची आणि त्यांचे वरिष्ठ अधिकारी आपल्या मांडीला मांडी लावून बसवायचे आणि त्यांच्या खालचे कर्मचारी खाली बसवायचे आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या देखत त्या खालच्या अधिकाऱ्यांची कानउघाडणी करायची. आणि शेवटी त्या खालच्या अधिकाऱ्यांना माहीतच आहे, कर्मचाऱ्यांना, की आपले बॉस जर साहेबांच्या मांडीला मांडून लावून बसलेले आहेत तर आपलं कोणी बालबाका करू शकत नाही. एकंदरीत काय, गेल्या 20-25 वर्षापासून जळगाव जामोद मतदारसंघात नेतृत्व करणारे आमदार संजय कुटे यांना जवळपास प्रत्येक गावाची नाडी माहीत आहे, प्रत्येकाची नाडी माहीत झालेली आहे, कर्मचाऱ्याची नाडी माहीत झालेली आहे, लोकप्रतिनिधी नाडी माहीत झालेली आहे. सर्वांच्या नाड्या माहीत असताना ही बैठक घेऊन आमदारांनी खऱ्या अर्थानं अधिकाऱ्यांना गोंजारण्याचं काम केलेलं आहे. तर दुसरीकडे मतदारसंघातील नागरिक की ज्यांच्या विविध समस्या आहेत, की काही नागरिकांना, की काही शेतकऱ्यांना, कित्येक शेतकऱ्यांना अजून अनुदान मिळालेलं नाही, पात्र लाभार्थी अजून लाभापासून वंचित आहेत, त्या लाभार्थ्यामध्ये लाभ पोहोचला नाही, अनेक गावातील विकास कामे ठप्प आहेत, कंत्राटदाराची बिलं रोखल्यामुळे कामं करत नाही, कंत्राटदार बोगस कामं करतायत, त्या बाबतीतल्या काही बातम्या वृत्तपत्रातून आल्या तर त्याची सुद्धा दखल घेतल्या जात नाही, वरिष्ठ अधिकारी त्यावर लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे आहे त्या ठिकाणी अनेकांमध्ये संतापाची लाट आहे. शेतकऱ्यामध्ये तर तीव्र संतापाची लाट आहे. कित्येक रुपयाचा निधी अजूनही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेला नाही, काहींना पोहोचला, बँकेच्या चकरा मारू मारू शेतकरी हैराण आहे आणि अनेक ठिकाणची कामं ही अधिकाऱ्यांच्या अळेतडू धोरणामुळे थांबून असताना आमदार महोदयांनी जो काही अधिकाऱ्यांचा दरबार भरवला आणि त्या दरबारातून जे काही एकमेकांचं गोड कौतुक केलं गेलं, त्याऐवजी माझ्या मते जर जनता दरबार जर आमदार संजय कुटे यांनी जर घेतला तर तो निश्चितच आगामी काळामध्ये त्यांना खऱ्या अर्थानं मतदारसंघातील सामान्य माणसाचं दुःख समजून येईल. कारण आमदार संजय कुटे तब्बल 20 ते 25 वर्षापासून या मतदारसंघात नेतृत्व करतात, त्यांना जवळपास या मतदारसंघातल्या सर्व समस्या ज्ञात आहेत. मग अशा वेळेस जो हक्काचा आपला आहे की ज्याचे आपण सेवक आहे असं म्हणतो, त्या मतदारांना सोबत घेऊन आणि या अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन त्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांनी आपल्या मतदारसंघातील लोकांची कामं कुठे अडवली, कुठे नडवली, कुठे थांबवली, कुठे अडवणूक पिळवणूक होते आहे, यासाठी म्हणून सामान्य मतदारांना सोबत घेऊन जनता दरबार घ्यावा अशी या ठिकाणी मी या व्हिडिओच्या निमित्तानं अपेक्षा करतो. मंडळी, त्या बैठकीला जाण्याचा योग योगायोगाने मला आला. खरं म्हणजे अधिकाऱ्यांची आणि लोकप्रतिनिधी बैठक, त्यामुळे आमच्यासारख्या पत्रकारांना तिथं काही व्यवस्था नव्हती. पण मी गेल्या गेल्या मला माझ्या एका मित्राचा फोन आला आणि जळगाव जामोदला अधिकाऱ्यांची आणि आमदार लोकप्रतिनिधीची अशी बैठक आहे असं माहीत झाल्यावर मला तिथं गेल्याशिवाय राहवलं नाही. मी गेलो, संपूर्ण कार्यक्रम बघितला, कार्यक्रमाची माहिती घेतली आणि त्यावर माझं साधक बाधक मत या ठिकाणी मी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. आवडला लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.